1ली नवीन अभ्यासक्रम इंग्रजी विषयामधील आज आपण unit 2.8 Fun with Sounds हा पूर्ण युनिट पाहणार आहोत. आता हा फन विथ साऊंड इथं काय आहे बघा, लेटर GJKQO म्हणजे हा इंग्रजीमधील अक्षरगट 4 आहे. तर थोडक्यात काय, आपण आज इंग्रजीचा अक्षरगट 4 डिटेलमध्ये पाहणार आहोत. याच्यामध्ये काय करायचं आहे, मुलांना ह्या लेटरची ओळख या शब्दचक्रातून करून द्यायची आहे. ह्या जी अक्षरांनी सुरुवात होणारे हे सर्व शब्द आहेत. मुलांना डायरेक्ट जी अक्षर शिकवण्याऐवजी अगोदर जी अक्षरांची शब्द ओळख करून द्यायची व त्या शब्दांमधून जी हे अक्षर आहे याची ओळख मुलांना करून द्यायची आहे. याच पद्धतीनं जे, ओ, के आणि क्यू या देखील अक्षरांची ओळख अशा सर्व शब्दचक्रातून करून द्यायची. आणि शब्दचक्रामधून ओळख झाल्यानंतर मुलांना हे लेटर स्ट्रोकनुसार कसे लिहायचे हे इथं दिलेलं आहे बघा. आपण देखील मुलांना स्ट्रोकनुसार हे सर्व लेटर लेखन शिकवायचं आहे. आणि त्याच्यानंतर यापूर्वी शिकवलेले अक्षरगट 1 ते 3, हे पहा, 1 ते 3 अक्षरगटमधील इंग्रजी अक्षरमधील पूर्वी शिकवलेले हे सर्व लेटर घेऊन सोबतच आज आपण हे जे नवीन लेटर शिकवणार आहोत हे लेटर घेऊन इथं बघा अर्थपूर्ण सोपे सोपे आणि छोटे छोटे शब्द तयार केलेले आहेत. हे मुलांना आपण वाचनाला आणि लेखनाला शिकवायचे आहेत. आणि याच्यावरूनच अक्षरगट 1 ते 4 मधील सर्व लेटर वापरून हे बघा इथं मी असे सोपे सोपे शब्द तयार केलेले आहेत, जेणेकरून मुलांना इंग्रजी वाचन सोपं जाईल, त्यांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळेल व मुलं छान अगदी नवीन देखील शब्द वाचायला शिकतील. याच्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. बघा आता आपण जास्ती वेळ न घालवता यामधील अगोदर शब्दचक्रामधील शब्दांचं वाचन घेऊयात. माझ्या मागे वाचा. 2.8
2.8.
Fun with sounds.
Fun with sound.
G J K Q O.
G J K Q O.
Look, listen and repeat.
Look, listen and repeat.
हे पहा बाळांनो, हे जी लेटर आहे. कोणतं लेटर आहे? G.
G.
G grass.
G grass.
G guitar.
G guitar.
G goat.
G goat.
G gate.
G gate.
J.
J.
हे लेटर कोणते?
J.
J jacket.
J jacket.
J jackal.
J jackal.
J joker.
J joker.
J jar.
J jar.
हे पहा, हे लेटर कोणते आहे? O.
O.
O orange.
O orange.
O owl.
O owl.
O ostrich.
O ostrich.
O ox.
O ox.
हे पहा, हे के लेटर आहे. K kite.
K kite.
K key.
K key.
K kettle.
K kettle.
K kangaroo.
K kangaroo.
Q.
Q.
Q queen.
Q queen.
Q question.
Q question.
Q Q.
Q Q.
Q quill.
Q queen.
पहा बाळांनो, आता हे जी, जे, ओ, के आणि क्यू हे लेटर इथं स्ट्रोकनुसार दिलेले आहेत, जे की आपण शिकवलेलं आहे. या पद्धतीने हे लेटर आपल्या इंग्रजीच्या चार रेघी वहीमध्ये लिहायचं. याचे शॉर्ट देखील मी अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आता हे लेटर माझ्या मागे वाचा बाळांनो. G J O K Q.
G J O K Q.
आता बघा, हे ओजीचे शब्द आहेत, आपण वाचूयात. ओजीची ट्रेन बघूयात काय काय आहे. Dog, fog, jog, log.
Dog, fog, jog, Log.
आता बघा, इथं शेवटी OT असणारे शब्द आहेत सोपे सोपे. Dot, got, not, hot, pot.
Dot, got, not, hot, Pot.
आता शेवटी OP असणारे सोपे शब्द आहेत बघा. Top, hop, mop, cop, pop.
Top, hop, mop, cop, Pop.
आता ह्या सर्वांमधील मिक्स शब्द तुम्हाला वाचायला येत आहेत की नाहीत हे पाहण्यासाठी इथं दिलेले आहेत. हे शब्द पाहायचे आहेत आणि इथं खाली लिहायचे आहेत बघा. Hop, mop, top, dot, hot.
Hop, mop, top, dot, Hot.
आणि इथं बघा, शिक्षकांसाठी सूचना दिली, ask the children for more words like this. यासारखे शब्द मुलांना जर येत असतील तर मुलांना विचारा, नसेल तर आपण मुलांना अशा नवीन नवीन शब्दांचा सराव द्यायचा आहे. आता या देखील शब्दांचं वाचन बाळांनो आपण करूयात. ह्या सर्व शब्दांमध्ये एक खासियत आहे की सर्वांचा उच्चार ऑन होणार आहे बघा. ऑ, on, or, off, off, mom, com, som, pop, sop, mop, cop, bot, dot, hot, not, pot, lot, rot, got, non, horn, fawn, don, con, bop, cop, hop, pop, top, call, Paul, sol, mall, roll, gall, jol,
O, on, R, off, off, mom, com, som, pop, sop, mop, cop, bot, dot, hot, not, pot, lot, lot, got, non, horn, fawn, don, con, bop, cop, hop, pop, top, call, Paul, sol, mall, roll, gall, jol,
bop.
Bop,
हे झाले बाळांना. आता log, fog, dog, rob, cob, mob, sob, job, fob,
log, fog, dog, rob, cob, mop, sob, job, fob,
nod, god, pod, rod, for, nor, bor, cor, dor, tor, lor, hor, mor.
nod, god, pod, rod, for, nor, bor, cor, door, tor, lor, hor, Mor.
बघा, असे आता अ उच्चार असलेले इंग्रजीमध्ये भरपूर शब्द आहेत, पण जेव्हा आपण पहिलीच्या मुलांना ह्या सर्व लेटरचं अध्यापन करत आहोत त्यावेळी सुरुवातीला 2 आणि 3 अक्षरी शब्द द्या. ॲक्च्युली अवेलेबल शब्द भरपूर आहेत, तुम्हाला दाखवते मी. असे बरेचसे शब्द आपण देऊ शकतो, परंतु पहिलीच्या मुलांना सुरुवातीला आपण असे 2 ते 3 अक्षरी शब्द घेऊयात. त्याच्यानंतर आपल्या पुस्तकामध्ये ऑलरेडी असे भरपूर शब्द दिलेले आहेत, हे सर्व शब्द आपण मुलांना शिकूयात. पण जेव्हा जेव्हा असा अक्षरगट येतो, अक्षरगट 1, 2, हा अक्षरगट 3 आहे, याच्याशी रिलेटेड 2 आणि 3 अक्षरी शब्द आपण मुलांना शिकूयात, जेणेकरून मुलांच्या ज्ञानामध्ये भर पडेल. आणि आणखी एक सजेशन मी तुम्हाला सांगेल, तुम्ही पाहू शकता बघा, इथं काय केलेलं आहे, प्रत्येक लेटर शिकवल्यानंतर त्या लेटरचं मराठी अक्षर काय आहे हे मुलांना दिलेलं आहे. हे सुरुवातीपासून मुलांना दिल्याचा फायदा काय होतो माहिती का? हे या पद्धतीने होतात. डीला काय आहे, डी, ड, एफ, एम. याचा फायदा काय होतो, जेव्हा मुलांना आपण असे शब्द देतो त्यावेळेस मुलांना हे शब्द वाचायला सोपं सोपं जातं. म्हणजे मुलं अर्थ लावतात. बीचं काय आहे ब, ओचं ऑ, टीचं ट, बॉ, ब ऑ ट म्हणजेच काय बॉ ट. मुलं असा संदर्भ लावून हे सर्व शब्द वाचायला शिकतात. त्यामुळे माझं बेस्ट सजेशन राहील की तुम्ही प्रत्येक लेटर शिकवताना मराठीमधून असे इंग्रजी लेटरचे मराठी अक्षरं नक्की शिकवा मुलांना. अक्षरगट 1 ते इंग्रजी अक्षरगट 1 ते 3चे व्हिडिओ यापूर्वी मी अपलोड केलेले आहेत. इंग्रजी अक्षरगट 1 ते 3. आता अक्षरगट 4चा अजून व्हिडिओ अपलोड केला नाही, वेळ मिळेल तेव्हा करेल, पण तोपर्यंत एवढा तरी मुलांचा सराव घ्या आणि ह्या नवीन शब्दांचा देखील तुम्ही मुलांना सराव देऊ शकता. हा इंग्रजी अक्षरगट 4 कसा घ्यायचा याबद्दल काही शंका असेल तर मला कमेंट करून सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.